उळे गावात दोन आजींच्या स्मरणार्थ 111 वृक्षांची लागवड, एक वेगळा उपक्रम. मौजे उळे, दक्षिण सोलापूर इथं दिनांक 4 ऑगस्ट रविवार रोजी डांगे परिवारातर्फे दत्तात्रय डांगे यांच्या वडिलांची आई कैलासवासी रुक्मिणी डांगे व आईची आई कैलासवासी इंदुबाई मुळे यांचं नुकतंच निधन झालेलं असून त्यांच्या पुण्यस्मरणार्थ 111 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. सध्या उळेगाव हे एक प्रकारे वृक्षारोपण करण्यासाठी झपाटलेलं आहे. मागील 15 दिवसांमध्ये एकूण 411 पेक्षा जास्त वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सोरेगाव येथील प्रसिद्ध डॉक्टर वैजनाथ कुंभार, इंजिनियर राजेश जगताप, शाखा अभियंता उमेश मळेवाडी, किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष भाजपा राम जेऊरे साहेब, सरपंच अंबिकाताई कोळी, उपसरपंच नेताजी भाऊ खंडागळे, ग्रामपंचायत सदस्य व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन 90 वर्षाच्या आजींच्या स्मरणार्थ वृक्षारोपणाचा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे असं म्हणत कुंभार व जगताप साहेबांनी कौतुक केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यास डांगे व मुळे परिवाराने मेहनत घेतली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री संदीप क्षीरसागर यांनी केले. हे वृत्त संकलन Maharashtra Lokrajya News चॅनलचे महाराष्ट्र उपसंपादक व प्रतिनिधी संदीप क्षीरसागर यांनी केलं आहे.